नमस्कार मित्रांनो, रीलमध्ये दिसणाऱ्या महिलेचं नाव आहे Anjali. ही तिच्या सोशल मीडिया आणि इंस्टाग्राम अकाउंटवरती तिच्या रील्स अपलोड करत होती. तिच्या कमनीय अदा दाखवत ती इंस्टाग्रामवरती तिच्या रील अपलोड करायची, कधी तिच्या नवऱ्याबरोबर, कधी फॅमिलीबरोबर. काही रील्समध्ये तिने असंही म्हटलं होतं की ना हा माझा नवरा, हा माझा दैवत आहे. तिच्या नवऱ्याचं नाव राहुल होतं. तो ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करायचा. जिकडं भाडं मिळेल तिकडं भाडे मारायचा आणि त्याच्या घराचा उदरनिर्वाह करायचा. Anjali आणि राहुल याला तीन मुलं होती. शेजारील लोकांना Anjali ही एक संस्कारी सून वाटत होती. Anjali आणि त्यांचं कुटुंब सुखी होतं. वरून वरून जरी सुखी दिसत असलं तरी याच कुटुंबामध्ये काहीतरी भयानक घडणार होतं. Anjali तिच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरती, इंस्टाग्राम अकाउंटवरती रील्स आणि व्हिडिओज अपलोड करायची. या रील्समध्ये तिला एक कमेंट आली होती की तुमची जोडी चांगली दिसत नाही आहे. या अंजलीचा इंस्टाग्राम अकाउंट उघडण्याचं कारणही एक वेगळंच होतं. दीड वर्षापूर्वी तिच्या सोसायटीमध्ये अजय नावाचा एक व्यक्ती आला होता. अजय आणि तिने एकमेकांकडे पाहिलं, दोघांचे इशारे झाले, परंतु आजूबाजूला आणि शेजारी लोक असल्यामुळे त्यांना नंबर एक्सचेंज करता आलं नव्हतं. काही दिवसांनी तिने इंस्टाग्राम अकाउंट उघडलं. इंस्टाग्राम अकाउंटवरती रील्स स्क्रोल करत असताना तिला अजयचे व्हिडिओ सापडले. त्यानंतर तिने अजयला मेसेज केला, नंबर एक्सचेंज झाले आणि त्यानंतर त्या दोघांची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. तिचं आणि अजयचं प्रेमसंबंध गेल्या दीड वर्षापासून सुरू होते. अचानक एके दिवशी योगेश घराच्या बाहेर पडला होता. तो घराच्या बाहेर पडल्यानंतर खूप उशीर झाला तरी घरी परतला नव्हता. त्याच्या वडिलांना चिंता वाटू लागली. त्याच्या वडिलांनी गावामध्ये शोधाशोध सुरू केली. गावाच्या व्हॉट्सअप अकाउंटवरती त्याचा फोटो आणि सर्वांना सांगितलं की माझा मुलगा बेपत्ता आहे. गावाच्या व्हॉट्सअपवरती सगळीकडे मेसेज पसरला होता. रात्रभर शोधून देखील रोहितचा काही पत्ता लागला नाही. त्यानंतर रोहितच्या वडिलांनी पोलीस चौकीमध्ये जाऊन कंप्लेंट दिली. पोलिसांनी तपास सुरू केला असता त्यांना रोहितचा मृतदेह आढळला आणि रोहित याला तीन गोळ्या घालण्यात आल्या होत्या. रोहितचा मोबाईल नंबर घेण्यात आला. रोहितच्या मोबाईल नंबरचे सी डी आर काढल्यानंतर त्यांना असं समजलं की अजय नावाच्या व्यक्तीने त्याला शेवटचा फोन केला होता. पोलिसांनी लगेचच अजयचे कॉल डिटेल्स काढायला सुरुवात केली. अजयच्या कॉल डिटेल्समध्ये धक्कादायक खुलासे समोर आले. रोहित गायब झाला होता त्या दिवशी अजयने रोहितची पत्नी Anjali हिला खूप फोन केले होते. पोलिसांनी अजयचा शोध घ्यायला सुरुवात केली. अजयच्या कॉल डिटेल्समध्ये अंजलीचा फोन नंबर सापडल्यानंतर पोलिसांनी अंजलीला फोन केला. अंजलीला पोलिसांचा फोन येताच तिला समजून गेलं होतं की आपण आता या प्रकरणामध्ये नक्की अडकणार. तिने अजयला फोन करून लगेच तिथून पळून जाण्याचा प्लॅन तयार केला. पोलिसांनी अजय आणि अंजलीला पकडल्यानंतर पोलिसाच्या खाक्या आणि दांडे दाखवल्यानंतर दोघांनी सत्य उघडायला सुरुवात केली. पंधरा दिवसापूर्वी रोहित घराच्या बाहेर गेला असताना Anjali आणि अजय हे दोघं एकमेकांना Anjali यांच्याच घरी भेटले होते. या दोघांचे प्रेमसंबंध आणि कबड्डी सुरू असताना तिचा नवरा रोहित याने त्यांना रंगेहात पकडलं होतं. त्या ठिकाणाहून अजय पळून गेला होता, पण Anjali तिथेच सापडली होती. त्या दिवशी Anjaliला भरपूर मारण्यात आलं होतं, परंतु इज्जतीच्या प्रश्नामुळं तो विषय तिथंच थांबवण्यात आला होता. त्यानंतर तिचा इंस्टाग्राम अकाउंट कॉल वगैरे करणं बंद करण्यात आलं होतं. दोन दिवस Anjaliने काहीच केलं नाही, परंतु ती पुरती आहारी गेली होती.
इंस्टाग्रामवरील रील्समुळं ती प्रचंड फेमस होती. तिचे लाखो फॉलोअर्स होते आणि तिच्या इंस्टाग्रामवरती येणाऱ्या नवऱ्याबद्दलच्या वाईट कमेंट्स यामुळे तिला पहिलाच राग होता. आणि आता तिच्या नवऱ्याने तिचं इंस्टाग्राम बंद केलं होतं आणि तिच्या प्रेमीला भेटण्याचंही बंद झालं होतं. याचाच राग मनात धरून तिने अजयला फोन केला आणि सांगितलं, आता सर्वात पहिलं आपण रोहितला संपवायचं.
त्यामुळं त्यांनी या दोघांनी रोहितला संपवायचा प्लॅन केला. दोन नोव्हेंबर रोजी तिने रोहितबरोबर जाणून बुजून भांडणं केली. रोहित अजयला भेटायला गेला. रोहितला अजयबरोबर भांडणं करायची नव्हती, कारण की त्याला मागे तीन मुलं होती. रोहित अजयला भेटायला गेल्यानंतर अजय आणि रोहित यांनी दोघांनी मिळून खूप दारू पिली. दारू पिल्यानंतर रोहित नशेमध्ये होता. त्याचवेळेस रोहितला एक फोन आला होता आणि याच फोनचा फायदा घेत अजय याने त्याच्याकडे असलेल्या कट्ट्याच्या साहाय्याने त्याच्यावरती गोळी फायर केली. एक गोळी त्याला लागली आणि रोहित तिथून पळू लागला. रोहित पळत असताना अजयने त्याच्या पायावरती एक गोळी मारली. त्यावेळेस रोहित जागेवर खाली पडला. अजय जवळ गेला आणि त्याच्या छातीमध्ये एक गोळी मारली. अजयने त्याची डेड बॉडी उचलून गावाच्या बाहेर शेतामध्ये फेकून दिली. खून झालाय. त्यानंतर अजयने Anjaliला फोन केला आणि सांगितलं, रोहितचं काम झालेलं आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं असून Anjaliच्या लालसेमुळं आणि एका चुकीमुळं रोहित आणि त्याची तीन मुलं आता बेवारस झाली आहेत. या सर्व गोष्टीबद्दल तुमच्या काय भावना आहेत मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा.